सम्राट अशोक विद्यालयात लोकशाही पद्धतीने वर्ग प्रतिनिधी निवडणूक संपन्न विधानसभा विधानपरिषद निवडणूक लोकशाही पद्धतीने जशी घेतली जाते तशी सम्राट अशोक विद्यालयात लोकशाही पद्धतीने वर्ग प्रतिनिधी निवडणूक इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पार पडली मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांमध्ये मतदान जागृती व्हावी तसेच लोकशाही पद्धतीने निवडणुका कशा घेतल्या जातात याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून उमेदवारी अर्ज भरणे माघार घेणे प्रचार करणे मतपत्रिकेद्वारे मतदान करणे मतमोजणी आणि निकाल जाहीर करणे असा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला मतदान अधिकाऱ्यांपासून ते निकाल जाहीर होईपर्यंतची सर्व कामे विद्यार्थ्यांनी केली धनश्री मुसळे पाचवी धनश्री मुसळे पाचवी केतन राठोड व मनस्वी निकम सहावी श्रिया विरनक सातवी आयुष तपासे व धनश्री कासार आठवी रिद्धी कदम नववी पियुष मेचकर व विक्रम भोरे दहावी या विद्यार्थ्यांनी मताधिक्य घेत वर्गप्रतिनिधी म्हणून निवडणूक जिंकली आपापल्या वर्गाच्या विद्यार्थ्यांनी निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना वर उचलून घेत जल्लोष सादर केला निलेश वाघमारे इयत्ता नववी या विद्यार्थ्याचा एका मताने पराभव झाला म्हणून एक मत किती महत्त्वाचे असते हेही विद्यार्थ्यांना अनुभवायला मिळाले निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याकरता विद्यार्थ्यांना सहशिक्षक ओमप्रकाश धनविजय यांचे सहकार्य लाभले